नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण अशा एका सुंदर उपक्रमाबद्दल जाणून घेणार आहोत ज्यामुळे आपल्या संस्कृतीची आठवण होईल. दिवाळीच्या सणाच्या निमित्ताने दरवर्षी किल्ले बांधण्याची परंपरा आपल्याकडे खूप पूर्वीपासून चालत आली आहे, पण आजच्या काळात ही परंपरा हळूहळू लुप्त होताना दिसते. मात्र अशा काळातही दापोलीतील श्री विवेक शिगवण व त्यांच्या सहकाऱ्यांनी वेताळगड किल्ल्याची प्रतिकृती तयार करून ही परंपरा जोपासण्याचे एक अत्यंत सुंदर काम केले आहे. विवेक हे दरवर्षी वेगवेगळ्या किल्ल्यांची प्रतिकृती बनवतात, त्याचा इतिहास, वैशिष्ट्य याचा अभ्यास करतात आणि त्या प्रतिकृतीत एक प्रकारची जिवंतता आणतात. यावर्षी त्यांनी वेताळगड किल्ल्याची प्रतिकृती बनवलेली आहे आणि त्याचा इतिहास जाणून घेण्याचा एक अनोखा प्रयत्न केला आहे. मित्रांनो, वेताळगड किल्ल्याचा इतिहास पाहिला तर तो 16व्या शतकात बांधण्यात आला होता. हा किल्ला महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्यात आहे आणि मराठा साम्राज्याच्या लढायांमध्ये याचा मोठा वापर केला जात असे. हा किल्ला छोटा असला तरी त्याच्या उंचीवरून आजूबाजूचा प्रदेश पूर्णपणे पाहता येतो, त्यामुळे तो सैनिकी दृष्टिकोनातून महत्त्वाचा ठरला. श्री विवेक शिगवण व त्यांच्या सहकाऱ्यांनी तयार केलेल्या या किल्ल्याच्या प्रतिकृतीत मुख्य बुरुज, तटबंदी, बालेकिल्ले आणि इतर बारीक सारीक तपशील अगदी अचूक साकारलेले आहेत. विवेक यांनी केवळ किल्ला बनवण्याचं कामच केले नाही, तर त्याच्या इतिहासात आणि संस्कृतीतले विशेष जाणून घेतलेले आहेत. जेव्हा लोक त्यांचा किल्ला पाहायला येतात तेव्हा विवेक हे स्वतः त्यांना या किल्ल्याची माहिती देतात, त्यांचा इतिहास, त्याचे महत्त्व आणि या किल्ल्याशी निगडीत कथा सांगतात. अशा प्रकारे किल्ले बांधण्याची परंपरा लुप्त होत असतानाही विवेकसारखे तरुण या परंपरेला पुन्हा नव्याने जिवंत ठेवतात. आपल्या इतिहासाशी नातं जुळवून ठेवण्यासाठी, या तरुण पिढीला आपल्या संस्कृतीची ओळख करून देण्यासाठी हा एक स्तुत्य उपक्रम खूप महत्त्वाचा आहे. दिवाळी सणाच्या निमित्ताने असे किल्ले बनवणे केवळ एक कला नसून किंवा एक छंद नसून आपल्या पूर्वजांनी दिलेल्या परंपरेची एक अमूल्य भेट आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हे विवेक व त्यांच्या सहकार्याचं कार्य कसं वाटलं? अशा किल्ले बांधणी स्पर्धा आणि उपक्रमांमधूनच आपल्याला आपल्या इतिहासाशी जोडून ठेवण्याची संधी मिळते. तुम्हालाही असे किल्ले बनवण्याची आवड असेल किंवा आपल्या गावातील एखाद्या खास किल्ल्याची माहिती सांगायची असेल तर कमेंट करून ती नक्की सांगा. आणि हो, विवेक व यांच्या सहकार्यांनी साकारलेला वेताळगड किल्ला तुम्हीही जरूर पाहायला जा. मित्रांनो, आपल्या कोकणातील अशा प्रकारच्या विविध माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि अधिकाधिक शेअर करा. धन्यवाद.